नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दिवाळी झाली, आता मनापासून श्री स्वामी समर्थांची ही 21 दिवसांची सेवा सुरू करा. स्वामी तुमच्या मनातील एकतरी इच्छा नक्की पूर्ण करतील. फक्त मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला ही स्वामींची सेवा करायची आहे. कारण जो ही सेवेकरी, जो ही भक्त आता ही सेवा सुरू करेल आणि मनापासून विश्वासाने सेवा सुरू करेल, त्याच्या सर्व इच्छा, त्याच्या सर्व मनोकामना स्वामी महाराज स्वतः पूर्ण करतील. मित्रांनो, आता देवता जागृत झाले आहेत, देवता निद्रेतून उठलेले आहेत आणि आता सेवेचा हा काळ, हा पवित्र आणि सगळ्यात मोठा काळ सुरू झालेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आता दिवाळीनंतर कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. पण जर दिवस बघायचा असेल तर गुरुवारच्या दिवसापासून, कोणत्याही गुरुवारच्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करा आणि 21 दिवस ही सेवा करा. हा 21 दिवसाचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करा. हे 21 दिवसाचे अनुष्ठान तुम्ही करा. ही सेवा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. फक्त ही सेवा देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प सोडायचा, तुम्हाला काय हवं आहे, कोणती तुमची इच्छा आहे, काय तुम्हाला कोणत्या अडचणी सतावत आहेत ते स्वामींना मागणी करायची, स्वामींकडे तुम्ही ते मागायचं आहे. आणि त्याच दिवसापासून तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला सेवा सुरू करायची आहे आणि 21 दिवस, पूर्ण 21 दिवस ही सेवा करायची आहे. मध्ये काही अडचण, सुतक, काही प्रॉब्लेम झाली तर पुन्हा नवीन 21 दिवस तुम्हाला ही सेवा करावं लागेल. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवावी. मध्ये खंड पडला तर सेवा नवीन करावी लागेल, मधूनच सोडता येणार नाही, मधूनच पूर्ण करता येणार नाही. हा एक नियम आहे. 21 दिवसाची सेवा सुरू असताना नॉनव्हेज खायचं नाही, व्यसन करायचं नाही, वाईट विचार नका करू. बाकी तुम्ही शाकाहारी जेवण काहीही खाऊ शकता. आता ही सेवा कोणती, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, नित्य सेवा या पोथीतून तुम्हाला रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे. नंतर दुसरी गोष्ट, तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे. तिसरी गोष्ट, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 3 माळ करायचा आहे. बस, याच्या पलीकडे याच्या वेगळं तुम्हाला काहीच करायचं नाही. तुमची जी ही रोजची सेवा सुरू असेल त्या सेवेतच तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. श्री स्वामी समर्थांचा जप 3 माळ, रामरक्षा एक वेळेस आणि तारक मंत्र एक वेळेस. ही सेवा जोही भक्त करेल त्याच्या एक तरी इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. फक्त मनापासून, मनोभावाने, विश्वासाने तुम्ही ही सेवा नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.